नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला चॅप्टर आहे किंवा आज जे आपण डिस्कशन करणार आहोत ते म्हणजे काय की विज्ञान विषयात मार्क्स कसे वाढवायचे. ठीक आहे, मग पहिला प्रश्न मनात येतो की विज्ञान विषयात मार्क्स का कमी येतात, तर याबद्दल मी तुम्हाला एक सांगतो. जनरली मी राज्यसेवेबद्दल बोलतोय. हां, जनरली राज्यसेवेत विज्ञान ह्या विषयावर वीस प्रश्न येतात. ठीक आहे, आता त्यात पाच ते सात गणितं असतात, म्हणजे किती मार्क्स? दहा मार्क्स किंवा चौदा मार्क्स. जसं की दोन हजार तेवीसला आयोगाने सात गणितं विचारले होते. कधी? दोन हजार तेवीसला. आणि दोन हजार बावीसला पाच गणितं विचारले. नेमकं काय होतं माहिती का, मुलांच्या विज्ञानाच्या कॉन्सेप्ट क्लिअर असतात, पण त्यांचा प्रॉब्लेम गणितात होतो, जबकी गणित एकदम सोपं आहे. जसं मी तुम्हाला एक उदाहरण देतो, करंट आणि इलेक्ट्रिसिटी हा एक चॅप्टर आहे, बरोबर आहे? ठीक आहे, ह्या चॅप्टरवर आयोग नेहमी एक किंवा दोन गणितं विचारतं, जे की फक्त तीन किंवा चार फॉर्म्युल्यावर बेस, आणि ते फॉर्म्युलेमध्ये तुम्हाला फक्त व्हॅल्यू ॲड करायची आहे आणि तुमचं उत्तर येऊन जातं. म्हणून मित्रांनो, आपण काय केलंय माहिती का, ही जी तुमची डिफिकल्टी ती ओळखली आहे आणि आपण एक युनिक प्रोग्राम लॉन्च करतोय, तो पण यूट्यूबवर, जो की पूर्णपणे फ्री असणार. मित्रांनो, आपण असे काही चॅप्टर सिलेक्ट केलेत, पर्टिक्युलरली नऊ चॅप्टर आपण सिलेक्ट केले ज्याच्यावर आयोग कंटिन्युअस प्रश्न विचारतो आणि ज्या टॉपिकवरचे मुलांचे विज्ञानाचे गणित नेहमी चुकतात. तर मित्रांनो, आपण ते टॉपिक बघून घेऊया. ह्या विषयांवर आयोगाने दोन हजार तेरा पासून तर तेवीस पर्यंत जेवढे गणित विचारले ते क्रोनॉलॉजीमध्ये घेणार आहे. जसं की करंट आणि इलेक्ट्रिसिटी, समजा करंट आणि इलेक्ट्रिसिटी ह्या टॉपिकवर आयोगाने तेरा ते तेवीस मध्ये पंधरा प्रश्न विचारले, तर मग आपण काय करणार, ह्या पंधरा प्रश्नांचा एक व्हिडिओ तयार करणार, तो यूट्यूबला रिव्हील करणार. ठीक आहे. सेकंड, साऊंड. साऊंडवर समजा तेरा ते तेवीस मध्ये आयोगाने बारा प्रश्न विचारले, बरोबर आहे. ह्या बारा प्रश्नांचा एक व्हिडिओ तयार करणार, तो रिव्हील करणार. अशा पद्धतीने आपण नऊ चॅप्टर सिलेक्ट केलेले, जेणेकरून आपण काय करणार आहे की तुमची गणितांची प्रॅक्टिस करून घेणार, बरोबर आहे. ठीक आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की आपली अजून गणितांची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे किंवा आपल्याला फॉर्म्युले रटायचे नाहीये तर अंडरस्टँड करायचे, यासाठी तुम्ही आमची बॅच जॉईन करू शकता. मी बॅचमध्ये काय केलं माहिती का मित्रांनो, जेवढे गणित मी आत्ता घेणार यूट्यूबला त्याच्यापेक्षा जास्त गणितांची प्रॅक्टिस मी बॅचमध्ये करून घेतली. प्लस समजा एखादा फॉर्म्युला आहे V is equal to I R, बरोबर आहे, ठीक आहे. आता ह्या एका फॉर्म्युल्याचा वापर करून मी तुम्हाला चार फॉर्म्युले कसे आणायचे किंवा कसे काढायचे हे तुम्हाला बॅचमध्ये शिकवले. जसं की मी एनर्जीचा फॉर्म्युला कसा आणायचा हे तुम्हाला शिकवलंय, हीटचा फॉर्म्युला कसा आणायचा, ओके, जो की I square R T आहे, हा कसा मिळवायचा फक्त याचा वापर करून, हा हे तुम्हाला शिकवलंय. प्लस वर्कचा फॉर्म्युला इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीत कसा आणायचा हे पण मी तुम्हाला शिकवले. जसं वर्क तुम्हाला माहिती, वर्क काय आहे? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, बरोबर आहे. पण इलेक्ट्रिसिटी बाबतीत वर्क हे वेगळं असतं. तो फॉर्म्युला पण कसा रिव्हील करायचा किंवा कसा आणायचा हे मी तुम्हाला या बॅचमध्ये शिकवतो, बरोबर आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट सांगतो, तुम्हाला फॉर्म्युले पाठ करण्याचीच गरज नाही जर तुम्ही ह्या पद्धतीने अभ्यास केला. आणि प्लस आपण ज्या पद्धतीने इथे घेतलेलं आहे ते अंडरस्टँडिंग बेस्ड गणित घेतलेले, ठीक आहे. आता पुन्हा आपण आपल्या याच्याकडे वळूया टॉपिककडे. तर इथे पण मी काय करणार माहिती का, तुम्हाला प्रत्येक टॉपिकचं, म्हणजे समजा आता विद्युत धारा हा टॉपिक घेतोय, बरोबर आहे, युट्यूबला, तर मी काय करणार माहिती का, ते गणित आलं, समजा मी इथे एक गणित दाखवेल तुम्हाला पुढे, ते गणित आलं ना तर ते गणित प्रॉपर तुम्ही अंडरस्टँड करायचं. ओके, ते अंडरस्टँड कसं करायचं हे मी तुम्हाला सांगेल, मी तुम्हाला फॉर्म्युला पण सांगेल आणि ते सॉल्व्ह कसं करायचं हे सांगेल. थोडासा टाइम लागेल ते गणित सॉल्व्ह करायला, कारण की आपण थोडंसं स्लोली करू, पण एकदा तुम्हाला ते अंडरस्टँड झालं तर त्याच्यावर आयोगाने काहीही विचारू तुम्हाला जमेल. गणितांना आपण एवढं महत्त्व का देतोय, कारण की आयोगाने दोन हजार बावीसला पाच गणितं विचारले आणि दोन हजार तेवीसला सात गणितं विचारले. आता तुम्हीच मला सांगा, जवळपास दहा ते चौदा मार्क तुम्ही अफोर्ड करू शकता का? नाही अफोर्ड करू शकत. म्हणजे तुमचे जर गेले तर तुम्ही अफोर्ड नाही करणार. म्हणून लक्षात ठेवा, आपण गणितांना एवढं महत्त्व दिले. आणि पीवायक्यूच्या गणितांना का दिले का, कारण की इथे बघा तुम्ही, आता आयोग काय करतं हे बघा, हा एक प्रश्न आयोगाने दोन हजार बावीसला विचारला होता. काय विचारला होता? दोन समतल आरशांमध्ये एक मांजर बसलेली आहे, जर दोन समतल आरशांमधील कोन तीस डिग्री अंश असल्यास मांजरींच्या किती प्रतिमा दिसतील? ठीक आहे, हा प्रश्न त्यांनी दोन हजार बावीसला विचारला होता. आणि तेवीसला बघा, फक्त त्यांनी ह्या डिग्रीमध्ये चेंज केलं, तिथं तीस डिग्री होतं, इथं छत्तीस डिग्री. फॉर्म्युला सेम आहे. ओके, फॉर्म्युला काय आहे? Images is equal to three sixty divided by A minus one. ठीक आहे, ए म्हणजे हा अँगल आहे जो की हा आहे, आणि मागच्या गणितात तीस डिग्री होता. लगेच तुम्ही इमेजेस काढू शकता. इतके सोपे प्रश्न आयोग विचारतो. पण आपला प्रॉब्लेम काय होतो, आपण गणितांना घाबरतो, आपण गणितांना महत्त्व देत नाही. परिणामी काय होता, जे दोन तीन स्टेपमध्ये येणारं जे उत्तर आहे ते सुद्धा आपलं जमत नाही. मग आपण हे नऊ चॅप्टर कसे निवडले माहिती का? हे नऊ चॅप्टर जे आयोगाचं नेहमीचं टार्गेट आहे त्याच्यावरून घेतलेले. जसं की मी तुम्हाला इथे सांगतो, इथे बघा, हा करंट आणि इलेक्ट्रिसिटी हा तर प्रॉपर आपण अंडरस्टँड करून घेणार आधी. ओके, मग यासाठी फॉर्म्युला कोणता आहे तो घेणार आणि ते दोन्हींचं कॉम्बिनेशन करून मग आपण सॉल्व्ह करणार. हे इलेक्ट्रिसिटीवरचं गणित आहे जे आपण घेणार आहोत, जे आपण त्या नऊ टॉपिकमध्ये ऍड केलेले. हे साऊंडवर रिलेटेड आहे. आता साऊंड रिलेटेड आहे, बरोबर आहे, ठीक आहे. मी इथं काय करणार, जेव्हा पण मी तुम्हाला गणित शिकवणार ना तेव्हा मी तुम्हाला हे पण सांगणार की आयोग अजून काय विचारेल किंवा आयोग ह्या फॉर्म्युलामध्ये अजून कसा चेंज करेल किंवा आयोग अशा व्हॅल्यूमध्ये कसा चेंज करेल, हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ठीक आहे, मग हे साऊंड रिलेटेड आहे बघा, आयोगाने विचारलेले. आता हे कंपोजिशन ऑफ मॅटर, हे विचारलं होतं दोन हजार बावीसला, बरोबर आहे? ठीक आहे. त्यांनी सांगितलं होतं किती रेणू मिळतील, मग ते ॲव्होगॅड्रो नंबर वगैरे बऱ्याच मोलची कॉन्सेप्ट वगैरे हे सगळं इथे येईल, बरोबर आहे. त्याच रिलेटेड थोडंसं ट्विस्ट करून आयोगाने तेवीसला प्रश्न विचारला, अजून थोडासा ट्विस्ट करून परत तेवीसलाच तो प्रश्न विचारला. म्हणजे आयोग काय करतं, तोच टॉपिक घेतं, त्याच्यामध्ये थोडंसं ट्विस्ट करतं आणि गणित विचारतं. तर तुमचं टार्गेट हेच असलं पाहिजे की जेव्हा आपण हे सगळे पी वाय क्यू घेऊ किंवा जे जी आपली बॅच आहे तिच्यामध्ये फॉर्म्युले कसे रिव्हील करायचे, कसे आणायचे, फॉर्म्युले पाठ नाही करायचे, ते आणायचे, ते मिळवायचे, जेणेकरून तुम्ही टायमिंगला तुम्हाला लक्षात नाही राहिलं की नाही याचा फॉर्म्युला काय, समजा H is equal to I square R T आहे की नाही, हे जरी तुम्ही विसरलं तरी V is equal to I R वरून तुम्ही H is equal to I square R T मिळवू शकता टायमिंगवर, आणि तशा प्रकारे तुम्ही तुमचं उत्तर आणू शकता. ठीक आहे. मग आपण ते बॅचमध्ये ऑलरेडी घेतले. इथे मी काय करणार आहे, तुम्हाला फॉर्म्युला आणि गणित कसे अंडरस्टँड करायचे याच्यावर जास्त भर देणार आहे, बरोबर आहे? ठीक आहे. आता ही हे गणित बघा दोन हजार बावीसला विचारलं होतं, याच्या ह्या टॉपिकवर तेवीसमध्ये नाही आलं पण चोवीसमध्ये येऊ शकतो, बरोबर आहे? ठीक आहे. आता तसंच बघा इथे, हां, आता हे जे गणित असतात तर हे कॉमन सेन्सवरचे गणित आहे, तर हे पण मी तुम्हाला सांगणार की हे कॉमन सेन्स कसं वापरायचं. जसं की मुलाचा ताप एकशे चार फॅरेनहाइट आहे, हे तापमान किती डिग्री सेल्सिअस आहे? ठीक आहे. आता ह्युमन बॉडी जनरली मी जर हा प्रश्न विचारला ह्युमन बॉडीचं टेम्परेचर किती असतं, तर सगळ्यांना माहिती आहे की ते सदोतीस डिग्री सेल्सिअस आहे. किती? सदोतीस. हे कॉमन सेन्स आहे बरं का, हे पण आपण घेऊ. ठीक आहे. मला तुम्ही सांगा, आणि तुम्ही अजून एक गोष्ट ऐकलेली राहते की यार त्याचा ताप आहे ना शंभर झाला होता, किंवा माझा ताप ना, तुम्ही जेव्हा तुमच्या मित्राला सांगता की माझा ताप ना शंभर झाला होता, तो शंभर फॅरेनहाइट असतो. किती? शंभर फॅरेनहाइट. आता मला सांगा, जेव्हा तुमची बॉडी थोडीशी तापतीये, ओके, किंवा तुमची बॉडी असं समजा की तिला ताप येतोय, त्या मोमेंटला तुम्हाला असं नाही वाटत का ते तापमान सदोतीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल? जेव्हा तुम्ही असं म्हणतायत की माझ्या बॉडीचं टेम्परेचर किंवा माझा ताप हा शंभर फॅरेनहाइट आहे, बरोबर आहे? म्हणजे जेव्हा तापमान शंभर फॅरेनहाइट असतं तेव्हा ते सदोतीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असतं. इथे आयोगाने किती विचारलंय? एकशे चार फॅरेनहाइट. ऑफकोर्स ते सदोतीसपेक्षा जास्त असेल, हे तर शंभर टक्के सदोतीसपेक्षा जास्त असेल, करेक्ट आहे. म्हणजे सदोतीसपेक्षा जास्त असेल तर मला सदोतीस आणि त्याच्या आधीचे ऑप्शन कट करायचे एकशे चारच्या बाबतीत. मी हे दोन ऑप्शन कट केले, माझ्याकडे हे दोन ऑप्शन उरले. इथं तुम्हाला फॉर्म्युलेची गरज नाही, इथं तुम्हाला कॉमन सेन्सची गरज आहे मित्रांनो. असे पण काही गणितं असतात की जिथे तुम्हाला कॉमन सेन्स लागतो, कळलं? ठीक आहे. तर आपण हे पण घेणार आहोत आपल्या यूट्यूबच्या लेक्चरमध्ये. आणि हे बाकी काही गणितं की जे तेवीसला आले होते, ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारले होते, ठीक आहे. तर मित्रांनो इथून पुढचं आपलं जे लेक्चर असेल ते तुमचं एका टॉपिकवर असेल. आयोगाचे तेरा ते तेवीसमध्ये जे आलेले त्या topic related P Y Q असतील, पर्टिक्युलरली गणितांचे, त्याच्यावर असेल. आणि असंच तुम्ही इथे जॉईन करा. आणि शेवटी इतकंच सांगेल मित्रांनो की जर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नाही किंवा गणितांमध्ये तुम्हाला अडचणी येत आहेत, तर आपण आपल्या बॅचमध्ये भरपूर ते घेतलेले आहे, तुम्ही ते जॉईन करू शकतात. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जॉईन करा, म्हणजे हे जे काही व्हिडिओ येतील, म्हणजे आम्ही टाकलं का लगेच तुमच्यापर्यंत ते पोहोचतील. ठीक आहे, thank you.